रामकृष्ण हरी मंडळी गोडवा हरी नामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान യശോദി മടിവര കേ ഭഗവാന യശോദി ഭഗവാന യനുധനു ബജവത്തോ വേണു യമുന തീരിസേനു ധേനൂ ഛേ ബഗാജോ വേണു वाजवितो वेणू नु। वेणूच्या संगे बाई डोले सारे वेणूच्या संगे बाई डोले सारे रान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान पाणी आशी जाता याने मारियला खडा मारियला खडा याने फोडीला घडा पाणी आशी जाता याने मारीला खडा मारी फोडीला घडा फोडीला घडा डोळे मिच काऊन बाई दिसेच काऊन बाई यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान पंढरीचा पांडुरंग दिसे छान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे बाजाराशी जाता माई आडवाच होता दही दूध लोणी बघा चोरून खाता बाजाराशी जाता माई आड वाच होता दही दूध लोणी बघा चोरून खाता पदराला धरून म्हणे कसा हा गथा पदराला धरून म्हणे कसा हा गथा यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान पंढरीचा पांडुरंग दिसे किती छान यशोद्या मांडीवर खेळे भगवान यशोद्या मांडीवर खेळे भगवान इवलीशी मूर्ती त्याची किती मोठी कीर्ती कालियाच्या डोक्यावर नाचे जग जेठी इवलीशी मूर्ती त्याची किती मोठी कीर्ती कालियाच्या डोक्यावर नाचे जग जेठी नाचे जग जेठी उतणीचे विष प्याला अमृता समान उतणीचे विष प्याला अमृता समान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान धन्यवाद